कोलकाता येथील एका महिला डॉक्टरावर अत्याचार करून हत्या केल्याच्या निषेधार्थ जालन्यात डॉक्टरांनी रुग्णालय बंद ठेवून भर पावसात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा काढला. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना विविध मागण्यांचं निवेदन देखील सादर करण्यात आलं आहे.
सर, काय मोर्चा काढण्यात आला, काय मागण्या आहेत?
आज आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये जी घटना घडली, आमच्या डॉक्टरवरती एक निर्घृण हत्या झालेली आहे, त्याच्याबद्दल आज I M A आणि सर्व डॉक्टर, केमिस्ट, मेडिकलचे मेडिकल फॅटर्निटीशी जे संबंधित आहेत सर्व लोक समर्थन देऊन शिवाजी पुतळ्यापासून रॅली तिथून चमनपर्यंत आली. चमनहून सिव्हिल हॉस्पिटलला, सिव्हिलहून कलेक्टर ऑफिसला जाऊन तिथं निवेदन देऊन सिव्हिल हॉस्पिटलला येऊन तिथून ह्या रॅलीचं समाप्त झालं. तर गव्हर्मेंटमध्ये सिव्हिल हॉस्पिटलचे किंवा आमचे सरकारी जितकेही डॉक्टर आणि कर्मचारी आहेत ह्याच्या सपोर्टसाठी आम्ही काळ्या फिती लावून काम करतो आहे.
काय मागण्या आहेत तुमच्या?
मागण्या अशा घटना पुढे घडू नये आणि जे घटना घडलेली आहे त्याच्यासाठी न्याय मिळावं हे खूप गरजेचं आहे.
आज आपण कशी सुविधा केली इथं? म्हणजे इथं येणारे जे पेशंट आहेत, इकडं ओढा जास्त राहील, तर आज काय पद्धतीने अं, सुविधा आहे? सेवा
माझे सगळे डॉक्टर ड्युटीवर आहेत. जास्तीत जास्त जितके एक दोन राहतात ना त्याच्यापेक्षा जास्त डॉक्टर आम्ही ड्युटीवर ठेवलेले आहेत. पूर्ण सेवा सकाळची ओ पी डी चालू होती आमची आणि एमर्जन्सी सेवा सगळ्या चालू आहे.
काय नाव? आज एकंदरीत आज आज एकंदरीत जे अं, सगळे बंद होतं, ओपीडीत काही वाढ झाली आहे का? आणि आपली ओपीडी दुपारपर्यंत चालू असते, आज बंद असल्यामुळे आपली ओपीडी दिवसभर चालणार आहे का?
नाही, दुपारपर्यंतच चालू ठेवले. एमर्जन्सी सेवा असलेले जसं नियमाप्रमाणे चालू आहे तसंच चालू ठेवलेली आहे आणि एमर्जन्सी सेवा चोवीस तास चालू आहे.
आज काही ओपीडीत वाढ झालेलं काही दिसतंय तुम्हाला?
नाही, तसं काही दिसून आलेलं नाही पाऊस असल्यामुळे.
काय नाव?
Doctor R S Patil.